नमस्कार श्रोत्यांनो, तुम्ही पाहताय BREAKING NEWS BHARAT TV हे महाराष्ट्रातील अधिकृत चॅनल आणि मी तुम्हा सर्वांचं या चॅनलवरती मनापासून स्वागत करतो. श्रोत्यांनो, Sanjay Gandhi niraadhaar Yojana, श्रावणबाळ सेवाराज्य निवृत्ती वेतन योजना आणि तत्सम मासिक अनुदानित योजनांच्या संदर्भात आज आपण या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहोत. काही श्रोत्यांचे अनेक प्रश्न आहेत ज्यांना उत्तरे देणे बाकी आहे. अशा सर्व प्रश्नांचा समावेश आपण या व्हिडिओमध्ये केला आहे आणि या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रातील संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थ्यांना तसेच श्रावणबाळ सेवाराज्य निवृत्तीवेतन या योजनेच्या लाभार्थ्यांना सुद्धा अनेक प्रश्नांची उत्तरे देणे अपेक्षित असते आणि त्याच अनुषंगाने श्रोत्यांनो हा व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. तर श्रोत्यांनो, कुठेही जाऊ नका आणि संपूर्ण व्हिडिओ पहा अशी मी तुम्हा सर्वांना विनंती करतो. आता वळूयात आजच्या आपल्या पहिल्या प्रश्नाकडे. श्रोत्यांनो, हा प्रश्न विचारलाय अनुजा मासळे या आपल्या श्रोत्यांनी. ते विचारतात, सर आम्हाला दिव्यांग अनुदान योजनेचे पैसे येतात तर आम्हाला कॉर्पोरेशनचे पैसे येतील का? कॉर्पोरेशनचे पैसे येतील का? तर मासळे ताई, तुम्हाला मी सांगू इच्छितो, तुम्ही या ठिकाणी तुमच्या जिल्ह्याचा उल्लेख केलेला नाही आहे, तुमच्या तालुक्याचा सुद्धा उल्लेख नाही आहे, त्याचबरोबर तुम्ही कोणत्या योजनेचा लाभ घेताय त्याचा सुद्धा तुम्ही या ठिकाणी उल्लेख केला नाही आहे. तर सर्व श्रोत्यांना सर्वप्रथम मी सांगू इच्छितो की श्रोत्यांनो, ज्यावेळी तुम्ही तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहित असता त्यावेळेस तुमचे नाव, तुमच्या गावाचे नाव, तुमच्या तालुक्याचे नाव, जिल्ह्याचे नाव आणि तुम्ही कोणत्या योजनेचा लाभ घेताय त्याचीसुद्धा माहिती देणे अपेक्षित असते आणि ती माहिती तुम्ही भरत जा किंवा लिहित जा अशी मी तुम्हा सर्वांना विनंती करतो. तरीसुद्धा प्रश्नाचा विचार केला तर मला असं वाटतं ह्या ताई आहेत त्या ठाणे जिल्ह्यातील किंवा आसपासच्या जिल्ह्यातील असाव्यात, कारण माझ्या माहितीनुसार जर दिव्यांग व्यक्ती संजय गांधी निराधार योजनेचा लाभ घेत असेल तरीसुद्धा ठाणे महानगरपालिके अंतर्गत किंवा ठाणे महानगरपालिकेच्या हद्दीत येणाऱ्या रहिवाशांसाठी किंवा दिव्यांग लाभार्थ्यांसाठी ठाणे महानगरपालिकेकडून रुपये 2000 रुपये प्रतिमहा दिले जातात आणि ही 100% खरी माहिती आहे. त्यामुळे मुंबई उपविभागातील ठाणे जिल्ह्यातील जे दिव्यांग रहिवासी आहेत किंवा दिव्यांग लाभार्थी आहेत जे ठाणे महानगरपालिकेच्या हद्दीत राहतात अशा सर्व दिव्यांगांना प्रतिमहा 2000 रुपयांचे मानधन ठाणे महानगरपालिकेकडून दिले जाते. आणि तुमच्या प्रश्नाचे उत्तर म्हणून मी तुम्हाला सांगू इच्छितो की संपूर्ण कागदपत्रांची जर तुम्ही योग्य रीतीने त्या ठिकाणी सर्व कागदपत्रे जर जमा केली तर तुम्हाला ठाणे महानगरपालिकेच्या हद्दीत जर तुम्ही राहत असाल तर तुम्हाला प्रतिमहा 2000 रुपये महिना जो आहे तो मिळणार आहे. त्याचबरोबर संजय गांधी निराधार योजनेचा लाभसुद्धा तुम्हाला 100% मिळणार आहे. तर अशा प्रकारे हा प्रश्न होता आणि हे त्याचं उत्तर होतं. आता वळूयात आपल्या आजच्या दुसऱ्या प्रश्नाकडे. दुसरा प्रश्न विचारलाय, तालुका कर्जत, जिल्हा अहिल्यानगर इथून दिगंबर साळवे यांनी हा प्रश्न विचारलाय. ते म्हणतायत, मला DBT link झाल्यापासूनचे सगळे पैसे मिळालेले आहेत, परंतु सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबरचे मागील वर्षाचे तसेच या वर्षीच्या मे महिन्याचे मला पैसे प्राप्त झाले नाहीत. दिगंबर साळवेजी, तुम्हाला मागील वर्षाचे जे अडकलेले पैसे आहेत ते मे महिन्यामध्ये येण्याची शक्यता आहे, कारण मागील वर्षाचं ऑडिट अजून पूर्णपणे झालेलं नाही आहे. या मार्च एंडिंगच्या आतमध्ये ऑडिट करून जे राहिलेली रक्कम आहे ती लाभार्थ्यांच्या खात्यात जमा करण्याचे आदेश मागेच राज्यपालांच्या सचिवालयाकडून सामाजिक न्याय विभागाला देण्यात आले होते आणि त्या संदर्भातील व्हिडिओसुद्धा आपण आपल्या चॅनलवरती जारी केलेला होता की ज्या लोकांचे, ज्या लाभार्थ्यांचे रखडलेले मानधन आहे ते मानधन त्वरित त्यांच्या खात्यात वळते करावे असे आदेश महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या सचिवालयाकडून सामाजिक न्याय व विशेष सहायता विभागाला देण्यात आले होते. आणि त्याच अनुषंगाने जे आहेत तुमचे मागील वर्षाचे ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर किंवा सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबरचे पैसे मे महिन्यात येणार आहेत. आणि मे महिना लागून फक्त आणि फक्त 2 ते 3 दिवस झालेले आहेत, त्यामुळे मे महिन्याचं जे मानधन आहे, जे पेमेंट आहे, जे पेन्शन आहे ते तुम्हाला मे महिन्याच्या शेवटी 29-30 तारखेला किंवा त्यानंतर जे आहे त्या ठिकाणी जून महिन्याच्या सुरुवातीच्या आठवड्यामध्ये मिळण्याची 100% शक्यता आहे. परंतु तुम्ही एकदा तुमच्या तहसील कार्यालयात जर तुम्हाला भेट देता येत असेल तर ती एकदा भेट घाला. त्यामध्ये जो फेब्रुवारी महिन्याचा किंवा मार्च महिन्याचा जो आदेश आलेला आहे त्या आदेशामध्ये, त्या यादीमध्ये तुमचं नाव आहे का ते एकदा तपासा, जेणेकरून तुम्हाला जे आहे तुमच्या प्रश्नाचं उत्तर मिळून जाईल. तर श्रोत्यांनो, अशा प्रकारे जे आहेत आपण नेहमीच BREAKING NEWS BHARAT TV या चॅनलवरती वेगवेगळ्या प्रश्नांची, अर्थातच शासनाच्या योजनांचा लाभ घेत असलेल्या वेगवेगळ्या प्रश्नांची उत्तरे आपण देत असतो, लाभार्थ्यांचे शंकेचं समाधान करत असतो. तुम्हालाही जर काही प्रश्न असतील, काही शंका असतील किंवा तुमच्या प्रतिक्रिया जर तुम्हाला चॅनलला कळवायच्या असेल तर तुम्हीसुद्धा व्हिडिओ खालील दिलेल्या कमेंट बॉक्समध्ये जाऊन तुमची प्रतिक्रिया लिहू शकता, तुमचे प्रश्न मांडू शकता किंवा तुम्हाला शासनाच्या कोणत्याही योजनेविषयी किंवा धोरणाविषयी माहिती हवी असेल तरीसुद्धा तुम्ही आम्हाला विचारू शकता. तर आता वळूयात पुढील प्रश्नाकडे. पुढील प्रश्न आलाय तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक येथून अरुण खैरनार प्रश्न विचारतायत, मी आणि माझी पत्नी आम्ही दोघेही अपंग आहोत. आम्हाला राज्य शासनाकडून येणारे मे महिन्याचे पैसे अजूनपर्यंत आले नाही, ते कधी येणार आहेत याविषयी माहिती द्या. तर खैरनारजी, मी तुम्हाला सांगू इच्छितो, सर्वप्रथम जे आहे मे महिन्याचं मानधन खात्यावर जमा होणे अजूनही बाकी आहे. जे आता जे मानधन तुम्हाला मिळत आहे किंवा मिळालेलं असेल ते एप्रिल महिन्याचं होतं, जे एप्रिल महिन्याच्या 29 तारखेपासून ते मे महिन्याच्या 5 तारखेपर्यंत संपूर्ण महाराष्ट्रातील लाभार्थ्यांच्या खात्यावर DBT प्रणालीमार्फत जमा करण्याचं कार्य महाराष्ट्र शासनाकडून केलेलं जात आहे. श्रोत्यांनो, तुम्हाला सर्वांना मी एक गोष्ट सांगू इच्छितो की तुम्हाला एप्रिल महिन्याचं मानधन जे आहे ते आता मिळालेलं आहे, जे एप्रिल महिन्याच्या 29-30 तारखेला, त्याचबरोबर मे महिन्याच्या सुरुवातीला 1, 2, 3, 4, 5 असं 5 दिवसांमध्ये जे आहे म्हणजे पूर्ण एका सप्ताहामध्ये संपूर्ण महाराष्ट्रात DBT मार्फत मानधन जमा करण्याची प्रक्रिया किंवा प्रणाली या वेळेसपासून महाराष्ट्र शासनाने जी आहे ती सुरू केलेली आहे. आणि त्याचाच अर्थ असा आहे की तुम्हाला जे आलेलं मानधन आहे ते मे महिन्याचं मानधन नसून एप्रिल महिन्याचं मानधन आहे. त्यामुळे सर्व श्रोत्यांनी या गोष्टीची खात्री करून घ्यायची आहे की तुम्हाला मे महिन्याचं मानधन मिळणं अजून बाकी आहे. ते मे महिन्याच्या 29-30 तारखेपासून ते पुढील जून महिन्याच्या 5 तारखेपर्यंत सर्वांच्या खात्यावर येणार आहे. त्याचबरोबर श्रोत्यांनो, या चॅनलवर आपण तालुक्यांच्या यादीचा सुद्धा व्हिडिओ जारी करणार आहोत. कोणकोणत्या तालुक्यांना जे आहेत पैसे मिळालेले आहेत किंवा कोणकोणत्या तालुक्यांना पैसे मिळणार आहेत त्याविषयीची सुद्धा संपूर्ण तपशील आपण या चॅनलच्या माध्यमातून जारी करणार आहोत. त्यामुळे या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओला जर आवडत असतील तर लाईक करायला सुद्धा विसरू नका. त्याचबरोबर आम्ही जी महत्त्वाची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवतो त्याला शेअर करायला सुद्धा विसरू नका. तर श्रोत्यांनो, हा होता आजचा आपला माहितीपूर्ण व्हिडिओ, ज्यामध्ये आपण काही प्रश्नांची उत्तरे पाहिलीत.
आता पुन्हा आपण एका नवीन विषयासह, एका नवीन माहितीसह भेटणारच आहोत. तेव्हापर्यंत आपल्या या चॅनलला, BREAKING NEWS BHARAT TV या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओला लाईक करून ठेवा. भेटूया पुन्हा एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. तेव्हापर्यंत धन्यवाद, नमस्कार.